अमेरिकेतील शास्त्रज्ञ मेरी ब्रुंको आणि फ्रेड रॅम्सडेल आणि जपानचे शिमोन साकागुची यांना वैद्यकीय शास्त्राचे नोबेल जाहीर झाले. यानंतर शरीराची रोगप्रतिकारशक्ती सक्षम ठेवणारी मास्टर चावी मिळाल्याचा आनंद साजरा केला जातो. शरीरातील पेशींच्या कार्य सुरळीत ठेवण्यासाठी मायक्रो RNA मदत करतात. तसेच शरीराची रोगप्रतिकार क्षमता सक्षम ठेवण्यासाठी पेरिफेरल इम्युन टॉलरन्स यंत्रणा काम करते. हे सर्व ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल हे नेमकं काय आहे, पण काय होईल जर आपल्या शरीराला मास्टर चावी मिळाली जी आपल्या रोगप्रतिकार शक्तीला शत्रू नव्हे तर मित्र बनवेल. आज ही कल्पना वास्तवात उतरते आहे. 2025च्या नोबेल पुरस्काराने जगाला दोन नवे वैद्यकशास्त्र दिले. त्यांनी एक असे संशोधन केले आहे जो मानवी शरीराच्या इम्युन सिस्टीमचं भविष्य बदलू शकतो. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला एक नियंत्रण प्रणाली असते, जणू संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीमसारखी. त्याचप्रमाणे आपल्या इम्युन सिस्टीमचं नियंत्रण ठेवतो FOXP3 नावाचा जीन. हा जीन विशेष पेशींना म्हणजेच रेग्युलेटरी टी सेल्सला नियंत्रित करतो. या पेशीचं मुख्य काम असतं आपल्या शरीरातल्या रोगप्रतिकारशक्तीला शांत ठेवणं, म्हणजे ती आपल्या स्वतःच्या पेशींवर हल्ला करू नये. कधी कधी आपल्या शरीराची इम्युन सिस्टीमचं लक्ष चुकतं, ती बाहेरील जंतूवर हल्ला करण्याऐवजी आपल्याच पेशींना शत्रू समजू लागते. यालाच म्हणतात ऑटो इम्युन डिसिजेस, जसं की type 1 diabetes, multiple sclerosis, rheumatoid arthritis आणि सोरायसिस. भारतात 7 कोटींपेक्षा अधिक लोक डायबिटीजने त्रस्त आहेत. 5 लाखांपेक्षा जास्त लोकांना ऑटो इम्युन विकार आहे. जागतिक पातळीवर 50 कोटींपेक्षा जास्त लोकांना हे आजार आहेत. या सगळ्यांच्या मुळाशी आहे शरीरातील इम्युन सिस्टीमचं संतुलन बिघडणं आणि हे संतुलन पुन्हा प्रस्थापित करण्याची किल्ली म्हणजेच FOXP3 master चावी. जगभरातील संशोधकांनी FOXP3 जीनवर दशकभर संशोधन केलं. त्यांना आढळलं की या जीनच्या कार्यात बिघाड झाला तर शरीरातील इन्फ्लेमेशन वाढतं आणि ऑटो इम्युन आजार उद्भवतात. पण जर हा जीन कृत्रिमरित्या ट्यून केला तर रेग्युलेटरी टी सेल्स पुन्हा सक्रिय होऊ शकतात आणि शरीर स्वतःलाच बरं करू शकतं. कल्पना करा एक असा उपचार जो आपल्या शरीराच्या इम्युन सिस्टीमला रिसेट करेल आणि तो सांगेल की ही पेशी माझीच आहे, त्यावर हल्ला करू नकोस. कॅन्सरच्या उपचारात हे अधिक प्रभावी ठरू शकतं, कारण FOXP3 मार्गाने इम्युन सिस्टीमला प्रशिक्षित केल्यास ती ट्यूमर पेशींवर अचूक हल्ला करू शकते. जपानमध्ये FOXP3 आधारित थेरपीचे प्राथमिक यश मिळाले आहेत. अमेरिकेत टाईप 1 डायबिटीजवरील क्लिनिकल ट्रायल सुरू आहेत. भारतात एम्स आणि IISc संशोधनात हे सहभागी करण्यात आलं आहे. भारतासारख्या देशात जिथे लाखो लोकांना कॅन्सर आणि डायबिटीजचा सामना करावा लागतो, तिथे हे संशोधन म्हणजे नवी संजीवनी बुटी ठरू शकते. हा शोध फक्त औषधाचा नाही तर दृष्टिकोनाचा आहे. शरीराला वाचवण्यासाठी त्याच्याशी लढायचं नाही, त्याला समजून घ्यायचं आहे, असं हे संशोधन सांगतं.
जशी महर्षी चरकांनी हजारो वर्षांपूर्वी सांगितलं होतं की संतुलन स्वास्थ्य परम सुख, संतुलन म्हणजे निरोगी आरोग्य होय. FOXP3 gene एक छोटासा कोड, पण त्याने उघडले जगभरातील लाखो लोकांच्या निरोगी आरोग्याचे दरवाजे. आज विज्ञान त्या मास्टर चावीला हात लावतो आहे, जी आपल्या शरीराला पुन्हा शिकवेल की तू स्वतःचा मित्र आहे, शत्रू नाही. कदाचित उद्या आपण आजारांवर औषधांनी नव्हे तर रिप्रोग्राम केलेल्या इम्यून सिस्टीमने विजय मिळवू शकतो. FOXP3 पेशींच्या भाषेतील नवीन संवाद आहे. आज औषध नाही तर शरीर शिकतंय निरोगी आरोग्याची मास्टर चावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
KayChalalay?